गावातील गावकर आदरणीय शिवाजीदादा गोरिवले आणि सर्व कोकरे गावातील ग्रामस्थांना विनंती करतो, आपण आजच्या या कार्यक्रमाचा शुभारंभ ही स्पर्धा निर्विघ्नपणे संपन्न करण्यासाठी देवदेवतांना नारळ देण्याचं काम, मग जागेवाल्याला असेल, आपल्या ग्रामदेवतेला असेल, हे नारळ देण्याचं काम आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी संपन्न करूया.
पाऊस आलाच नाही पाहिजे. बैल बांधायला बाहेर आहेत.
बोलू नका का.
चला जोडी मालक, आपणाला विनंती असेल, आपण आपल्या जोडीची नोंदणी ताबडतोब करून घ्या.
तिथं बस.
जोडीवाले, हॅलो, या ठिकाणी आदरणीय रामचंद्रजी गडशी आपणाला विनंती असेल, आपण व्यासपीठावर यायचंय. रामचंद्रजी गडशी.
खोल काढून खाली ठेव, नाही तर पलीकडे टाक तिकडं. राहू दे.
कोकरे गावातला नांगरणी महोत्सव संपन्न होतोय मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहतोय देवा मंडप डेकोरेटरच्या एका जर्सीमध्ये आदरणीय सुनील दादा मांडवकरांचा या ठिकाणी बरेच दिवस अथक प्रयत्न कोकरे ग्रामस्थांना एकत्र घेऊन, मित्र परिवाराला एकत्र घेऊन आणि केदारनाथ वाघजाई अर्थात ज्या देवाचं कृपा छत्र या गावावरती सदैव आहे, या कोकरे गावाच्या वाघजाई केदारनाथाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी साकडं घातलं जात आहे ही स्पर्धा निर्विघ्नपणे संपन्न करण्यासाठी.
लाईट सिंगल बस बस बस. ओके आहे ना? मोबाईल दे माझा. टेस्टसाठी सोडला होता.
या ठिकाणी जागेवाल्याचा या ठिकाणी आपण नारळ देण्याचं काम करतोय. आदरणीय कृष्णाजीराव दळवी साहेबांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते.
टाकू काय लिंक?
आदरणीय मानकऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे आणि ही स्पर्धा निर्विघ्न संपन्न करण्यासाठी आपण गारणं घालताना देवाला या ठिकाणी समस्त मानकरी, गावकरी आणि कोकरे गावातील ग्रामस्थ आपण पाहिलेले. मित्रांनो, पहिला थरार संपन्न होतोय. पहिलं पर्व अतिशय गौरवशाली पर्व कोकऱ्याच्या या ऐतिहासिक अशा मैदानावर संपन्न केलं जात आहे आणि याचीच एक नांदी, याचीच एक लय आपणाला या ठिकाणी दिसून येत आहे.
ओबीएस वर आहे, ओबीएस वर आहे, ओबीएस खाली.
कारण सर्वच ग्रामस्थ आपापल्या अथक मेहनतीमधून आजचा हा कार्यक्रम संपन्न करताना आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाहत आहोत.
वायफाय नको यूज करू तो. हा स्वप्नील, मध्ये मध्ये ब- बंद करतो काय माहिती आहे काय?
हा. नाही, मी घेतला ना.
हां.
आपलं बघितलं नाही ना, लिंक पाठवतो तू.
आता आपण केदारनाथ वाघजाईला या ठिकाणी गाऱ्हाणं घालतोय, साकडं घालतोय. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी, निर्विघ्नपणे संपन्न करण्यासाठी गाऱ्हाणं घातलं जातंय समस्त मानकरी, गावकरी आणि कोकरे ग्रामस्थ यांच्या वतीने.